अक्कलकोट रोड औद्योगिक वसाहतीमधील TOWEL कारखान्यात शॉर्ट सर्किटनं भीषण अग्नितांडव घडलं. मालक आणि कामगार कुटुंबातील 8 जणांचा होरपळून मृत्यू झाला. पहाटे 3:30च्या सुमारास आगीचा भडका उडाला आणि 15 तासानंतरही आगीचं हे रौद्र रूप कायम होतं.
सोलापुरातील अक्कलकोट रोड औद्योगिक वसाहतीमधील सेंट्रल टेक्स्टाईल मिल TOWEL कारखान्याला शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत मालक आणि कामगार कुटुंबातील एकूण 8 जणांचा मृत्यू झाला. रविवारी पहाटे 3:30 वाजता आग लागल्यानंतर याची माहिती सुरक्षा रक्षकाला समजल्यानंतर त्यानं बाजूच्या कारखान्यातील सुरक्षा रक्षकाला सांगून अग्निशामक दलाला कळवलं. तातडीनं अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी आल्या. कारखान्याच्या आतील भागात जाण्यासाठी अरुंद रस्ता असल्यामुळं मोठ्या अडचणी निर्माण झाल्या होत्या. तोपर्यंत आग मोठ्या प्रमाणावर भडकली होती. कारखान्याचे मालक उस्मान मंसुरी तसंच एक कामगार कुटुंबीय असे एकूण 8 जण या कारखान्यात काम करून तिथंच राहत होते. मेहताब बागवान, त्यांची मुलगी हिना वसीम शेख आणि मुलगा सलमान मेहताब बागवान या 3 कामगार कुटुंबातील सदस्यांचे मृतदेह सकाळी बाहेर काढण्यात आले. तर कारखान्याचे मालक उस्मान मंसुरी यांच्या कुटुंबातील 4 आणि कामगार कुटुंबातील 1 अशा 5 जणांचा शोध सुरूच होता. मात्र दुपारी ओळखण्यापलीकडे झालेले कारखान्याचे मालक उस्मान मंसुरी, त्यांचा नातू अनस वय 26, नातसून शिफा मंसुरी वय 24, तसंच नातवाचा मुलगा युसुफ वय 1 वर्षे आणि कामगार मेहताब बागवान यांची पत्नी आयेशा बागवान अशा 5 जणांचे मृतदेह मिळाले. सर्व मृतदेह शासकीय रुग्णालयात आणण्यात आले. शासकीय रुग्णालयात नातेवाईकांची प्रचंड गर्दी झाली. अक्कलकोट रोड MIDCमध्ये असलेल्या कारखान्यात टॉवेलसह अन्य साहित्य तयार करण्यात येत होतं. पहाटे 3:30 वाजता आग लागल्यामुळं आगीवर लवकर नियंत्रण आणता आलं नाही. सोलापूर शहरासह अन्य ठिकाणाहून तसंच NTPCमधून सुद्धा आगीचे बंब मागवण्यात आले. मोठ्या प्रमाणात पाण्याचा मारा करण्यात आला, परंतु आग धुमसतच होती. जवळपास 5 ते 6 तासानंतर आगीवर नियंत्रण आणण्यात यश आलं. मात्र आतून ओरडण्याचा येत असलेला आवाज तोपर्यंत बंद झाला होता, अशी माहिती अग्निशामक दलाच्या जवानांनी दिली. अग्निशामक दलाच्या काही जवानांना देखील भाजलं आहे. आगीची माहिती समजताच आमदार सुभाष देशमुख, माजी आमदार तथा कामगार नेते नरसय्या आडममास्तर आदींनी घटनास्थळी भेट दिली.
कारण MIDCमध्ये रस्ते नाहीत, लाईटची दुर्दशा दिसायला लागलेली आहे. आणि मला उद्योग विभाग, ऊर्जा विभाग, महापालिका सर्वच विभागांनी याच्यावर चिंतन करायची गरज आहे. काय चुकत असेल तर सगळ्यांनी तात्काळ लक्ष घालून याच्यापुढं अशा दुर्घटना घडणार नाही अशी प्रशासनानं आणि शासनानं सुद्धा याच्यावरती विशेष लक्ष घालून सोलापूर अक्कलकोट MIDCमध्ये सुधारणा करण्याची अत्यंत मत आहे की मुख्यमंत्री असतील, उद्योगमंत्री असतील, ऊर्जामंत्री असतील, नगरविकास मंत्री असतील, ह्या सर्वांनी एकत्र येऊन या ठिकाणी सातत्यानं दुर्घटना का घडतायत याचा शोध लावून त्याच्यावरती उपाय करणे गरजेचं आहे. आणि ह्याच्या पुढे अशा दुर्घटना होणार नाहीत ही शासनाची नामुष्की आहे, मलाही कळतं, परंतु असं होऊ नये ह्याच्यासाठी सर्वांनी मिळून काळजी करणं गरजेचं आहे. अशा जर दुर्घटना झाल्या तर इथले कामगार असतील, कारखानदार असतील, अत्यंत असुरक्षित राहतील असं मला वाटतं.
दरम्यान अक्कलकोट रोड MIDCमध्ये आगीच्या घटना वारंवार घडत असून आग लागू नये यासाठी प्रशासनानं पुढाकार घेऊन कारखानदारांना अग्निशमन यंत्रणा आदीबाबत प्रशिक्षण देणं गरजेचं असून यापूर्वी झालेल्या आगीच्या दुर्घटनांमध्ये फक्त वित्तहानी होत होती. रविवारी मात्र 8 जणांचा मृत्यू झाल्यानं आता यावर तोडगा काढणं गरजेचं झालं आहे. दरम्यान सायंकाळी अग्निशमन यंत्रणेनं आगीवर नियंत्रण मिळवलं असं वाटत असतानाच अचानक आग पुन्हा भडकली. यामुळं बघ्यांची एकच धावपळ उडाली. पुन्हा आगीनं रौद्ररूप घेतलं होतं. अग्निशमन यंत्रणेनं पुन्हा पाण्याचा मारा करून शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली.